कारण त्याचे म्हणजे 3 महिन्याचा ड्युरेशन 84 दिवसाचा आहे ना. म्हणजे तुम्हाला कुठं लुटणं चालू आहे हे तुम्हाला अजून बी समजून नाही राहिलं. झोक्का झोक्कानं काढले पैसे, तुम्हाला पता बी नाही चालला. अरे या देशात 20 रुपये लिटर पाणी आहे, बिसलरी विकत घेऊन पितो आपण. या शेतकऱ्याचं 34 रुपये लिटरचं दूध होतं, साल्यानं 22 रुपयावर आणून ठेवलं. तुमच्या या राहुरी, अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्रात आमच्या इकडं तरी कमी आहे दुधाचं उत्पादन, तुमच्या इकडं प्रचंड आहे. पहिले दुष्काळी परिस्थिती, शेतकऱ्याला चारा विकत घेऊन ढोराला टाका लागून राहिला, जनावराला टाकून राहिला. आणि साल्यानं दूध कितीवर आणलं? 10 रुपये कमी केले. अरे महागाई वाढून राहिली ना, तू बमाड वखरून राहिला ना आमच्या उरावर टॅक्स, आम्ही कुठून भरायचे पैसे? तू दुधाचे भाव कमी, अन्नधान्याचे भाव कमी, हे इतकं बदमाश आहे. ह्या पंतप्रधान गुजरातचा वय का देशाचा वय असा माझा सवाल आहे या देशातल्या पंतप्रधानाले. का साल्या तू गुजरातचा पंतप्रधान होय का तू भारताचा होय? आता यांना 3 दिवसाच्या अगोदर, 4 दिवसाच्या अगोदर 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा गुजरातचा, फक्त गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली. काहून? महाराष्ट्रातला कास्तकार नाही वय, शेतकरी नाही वय, त्याचा कांदा कांदा नाही वय, तो मेला पाहिजे आणि तुया गुजरातचा शेतकरी जगला पाहिजे. म्हणजे इथून भेदभाव. भारतीय राज्यघटनेतलं कलम 14 सांगते कायद्यातील समानता, आणि भारतीय राज्यघटनेतलं कलम 15 सांगते का या भारतातील कोणत्याही व्यक्तीमध्ये जात, धर्म, पंथ, लिंग, वंश, जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करता नाही. ह्या तर डायरेक्ट भेदभाव करून राहिला. मग तुम्ही हे समजून घ्या मी का म्हणून राहिलो. म्हणजे यांना कुठं कुठं लुटलं तुम्हाला, हे मी आता नाही सांगून राहिलो तुम्हाला, हे तर आता इथं मी आलो भाषणाले, मी 4 वर्ष झाले, म्या 2014 मोदीले मत दिलं होतं, वाटलं साला काहीतरी चांगलं करल, त्याले म्या 2016 ओळखला, त्यांना जेव्हा नोटबंदी केली, म्हणलं हे बयाड आहे. अजी काका नाही, अजी तुम्हाला हिंदू धर्म सांगते ना, मारतो छाती ठोकून, तर हिंदू धर्म म्हणते का माय मेल्यावर टकलं करायला पाहिजे. केलं का त्यानं? अरे त्यानं टकलं केलं का सांगा, सांगा सांगा, केलं का? मग तुमची माय मेल्यावर तुम्ही टकलं करायचं, त्यांना ज्ञान पाजायचं हिंदूचं, आणि स्वतः त्यानं टकलं नाही केलं चोट्यानं. हिंदू धर्म सांगते का घराचं वास्तू करायचं आहे तर नवरा बायको पूजेत बसा, भागवत सप्ताह असन, पारायण असन तर नवरा बायको यजमान बसवते, बसवते का नाही? अबे बसवते का नाही? मोहल्ल्यातले रिकाम टवे जे नवरा बायको राहते त्याला बसून देते तिथं.
आणि मंदिरात प्राण प्रतिष्ठा करी जरी करायची आहेत, नवरा बायको पाहिजे, पाहिजे का नाही? ह्या राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायला गेला आणि संट्या एकटाच, कोणीच नाही बाजूले, कॅमेराच्या समोर कोणी मधात आला त्याला बाजूले करते या. आता बा, आता त्याच्यानंतरची गोष्ट सांगतो तुम्हाला. 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन दाखवलं आणि 20 तारखेला या सेंटर गव्हर्नमेंटनं एज्युकेशन मिनिस्ट्रीनं एक GR बाहेर काढला. का GR आहे माहित आहे का? तो GR असा आहे का या भारतात 10वी पर्यंतच्या शिक्षणाच्या ट्युशन टोटली बंद, प्रायव्हेट कोचिंग क्लासेस बंद. म्हणजे इकडे जिल्हा परिषदच्या शाळा बरोबर नाही, तिथं पोट्ट तुमचं ढोबर पोट्ट शिकणार नाही आणि वरून क्लासेसही कराईन. अबे तुले बंद करायचे आहेत पहिले, ह्या चांगल्या कर ना, मग बंद कर. म्हणजे तुमचे पोटे गल्ल्यानं लंग लंग हिंडले पाहिजे, बर्बाद झाले पाहिजे, शिकले नाही पाहिजे, असा प्लॅन त्या नागपूरच्या मुख्यालयातून चालते हाफ चड्डीवाल्याच्या. आणि हे तुम्हाला राष्ट्रभक्ती सांगते ना, मार आम्ही राष्ट्रभक्त आहे, अमकाय ढमकाय, काय भेंड नाही साले. एक नाव दाखवा मला तुमचं देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत दाखवा, होतं का? तर ज्याच्या नावानं तुम्ही स्कीम चालून राहिले दाखवा ना म्हणा. तुम्ही 52 वर्षे तिरंगा नाही फडकवला त्या मुख्यालयात, तुम्ही आम्हाला सांगता? इथं बसलेल्या या देशातल्या प्रत्येक भारतीयाच्या मुखात सुखाचा अन्नाचा घास भरणारे माणसं तुम्ही आहे इथं बसून. आणि म्हणून एक कास्तकाराचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा वर आणण्याचं काम माननीय शरद पवार साहेबांनी केलं आणि एक तुम्हाला गोरगरिबाचा जनसामान्याचा उमेदवार निलेश दादा लंके दिला. आणि काहीच नाही, या माणसाचं जर नाव पाहायचं असेल काहीच नाही, कोरोनाचं कार्य पहा. अरे कोरोनात सगळे घरात घुसून होते, ह्या एकटाच माणूस मैदानात कोरोनाच्या विरोधात लढत होता. तुम्हाला ऑक्सिजनचं सिलेंडर, कोणाले इंजेक्शन, हे सगळं काम त्या माणसानं केलं. आणि तुम्हाला निवडून द्याच लागन, दुसरा पर्याय नाही आहे. नाही तर यायच्याच घरात आहे 50 वर्षापासून खासदारकी. ह्या रस्ता मागचे 5 वर्ष खासदार होते बीजेपीचे, होते ना? अरे होते का नाही? हा, तुमच्याच गावातल्या लोकांनी सांगितलं 400-500 लोक मेले म्हणे ह्या रस्त्यावर ऍक्सिडेंट आतापर्यंत, मनमाड नगर सांगितलं ना. आणि कितीतरी लोकांचे गेली गाडी गड्ड्यात, गेला पाठीचा कणा, जा तिकडं.
म्हणजे आणि काही बी झालं का या येऊन जाऊन गुजरात, येऊन जाऊन गुजरात. साला इथं 1,76,000 करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा प्लांट आला. वेदांता फॉक्सकॉन नावाची कंपनी आहे. 1,76,000, 1.5 लाख महाराष्ट्रातल्या पोराला रोजगार भेटले असते. त्या कंपनीची इच्छा नव्हती गुजरातमध्ये टाकाची, तरी यांना दबाव आणून तिथं नेला. कुठं? गुजरात. टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला महाराष्ट्राचा तिथं, महानंदा डेअरी नेली. अबे तुझ्याकडून गुजरात नाही होत डेव्हलप करणं तर आम्हाला सांग ना, का माझी अवकात नाही, आम्हाला गुजरात डेव्हलप करून दे, देतो, लायकी नाही सांग ना, बरोबर नाही का? म्हणजे याची नथनी घ्यायची, एखादीची नथनी घ्यायची, दुसरीचे कानातले घ्यायचे, तिसरीचं डोरलं घ्यायचं, चौथीचं लिपस्टिक घ्यायचं आणि गुजरात साजरा करायचा. दाबादुबीचे धंदे आहे का? अरे आम्ही तुम्हाला गुजरात दिला 1960 तर गांधीनगर उभं करायला पैसे दिले. जमत नसेल तसं सांग, आम्ही देतो डेव्हलप करून, सोय नाही सांग आम्हाला. महाराष्ट्र अग्रेसर आहे, अग्रेसर राहील. आणि तुला असं किती कारखाने दाबून नेले. आता मार सांगितलं आपल्याला. आता पहा, स्वतः पंतप्रधान अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक उभं करायचं आहे, त्यासाठी उद्घाटनाला आला होता, जलपूजन. ते पहा बोटी गिटीत होता तो. 6 वर्षाच्या अगोदर केलं. किती वर्षाच्या अगोदर? अजून काहीच नाही झालं त्याचं, पैसे नाही आले आणि काहीच नाही आले. आणि एवढा नौटंकी बाज आहे जी, जिवंतपणी स्टेडियमले स्वतःचं नाव दिलं वल्लभभाई पटेल. म्हणजे पहा इकडं म्हणजे पहा या किती ढोंगी आहे. जगातला सगळ्यात मोठा वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला आणि इकडं वल्लभभाई पटेलच्या स्टेडियमचं नाव बदलवलं आणि स्वतःचं नाव दिलं. बरं पनोती एवढा आहे साला, तिथे इस्रोत गेला, चंद्रयान, ते राहिले सायंटिस्ट, हा झेंडा गेला. तिथं गेला, चंद्रयान चंद्रावर उतरलं नाही. क्रिकेटची फायनल मॅच पाहायला गेला, यार. अन कवा बी टीव्हीवर येते आणि येऊन जाऊन मन की बात, मन की. अबे साले कुछ तो काम की बात कर. अरे आमच्या जिव्हाळ्याचे काही मुद्दे बोल. अरे या देशात तुला केलं काय हे सांग ना. मग काही सांगायला सोय नाही आहे. आता का लोकायला का सांगायचं आम्ही? अरे कलम 370 हटवलं चांगली गोष्ट आहे, मान्य करतो मी. पण तुम्ही ज्या काश्मीरमधून कलम 370 हटवलं तिथं श्रीनगर, पुलवामा, बारामुल्ला या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही जागा काऊन नाही उभ्या केल्या? तुम्ही नॅशनल पार्टी आहे ना, तुम्ही 543 जागा उभ्या करायला पाहिजे, काऊन नाही केल्या? का तुम्हाला माहीत आहे का तिथं लोक तुमच्या काऊन नाही आहे? काऊन उभे नाही केलं तुम्ही? माझा प्रश्न आहे या का तुम्ही कलम 370 जम्मू काश्मीरचं हटवलं, त्या 3 जिल्ह्यात तुम्ही जागा उभ्या काऊन नाही केल्या? झाली का अजून? भारतीय राज्यघटना सांगते का जेवढा आपला धर्म आपल्यासाठी चांगला असतो, जेवढा आपल्या धर्माचा अभिमान आपण ठेवायला पाहिजे, तेवढाच आदर दुसऱ्याही धर्माचा आपल्या मनात असला पाहिजे. आणि हेच या देशाच्या संविधानानं आपल्याला शिकवलं. आणि हे चोट्टे म्हणते अब की बार 400 पार. आणि त्याचेच बीजेपीचे आणि काही RSSच्या नेत्यानं स्टेटमेंट केलं का आमच्या देश, तुम्हाला जर देशाचं संविधान बदलवायचं आहे, साल्या बदलव बरं म्हणा, त्या ढुंगणाले फटाके नाही लावले तर.
संविधान बदलवाच्या गोष्टी करते हे, जे संविधान या देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला न्याय देते, त्याचे हक्क त्याला देते, ते संविधान बदलवण्याचे प्रयत्न या देशाचं सरकार सत्तेत येऊन करण्याचं करून राहिले. म्हणून जर आपल्याला येणाऱ्या काळात हे लक्षात ठेवा, हे म्हणते काँग्रेसनं का केलं, तर जे चोट्टे तुम्ही इकून राहिले का नाही ते काँग्रेसनं केलं. कोण केलं? अरे या मोदी सरकारनं उद्योगपत्याची 10,35,000 34,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली. 10 लाख, हे तर 3 महिन्याच्या अगोदरचे आकडे सांगून राहिलो. माहिती अधिकाराअंतर्गत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाले मागितलेली माहिती आहे. आणि रिझर्व्ह बँकेनं मग डायरेक्ट नेटवरच टाकलं, तुम्ही रिझर्व्ह बँकेनं उद्योगपत्याचं कर्ज किती राईट ऑफ, राईट ऑफ म्हणजे माफ, किती माफ केलं, तर 10,34,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. या देशाच्या शेतकऱ्यावर फक्त 1.5 लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते. आणि 2009 मनमोहन सिंगाचं काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते, तेव्हा 72,000 करोड रुपयाची कर्जमाफी या काँग्रेस सरकारनं केली. आणि तुमच्याकडून ते कर्जमाफी होऊन नाही राहिली. म्हणजे उद्योगपत्याचं पहा, हे सरकार कोणाच्या बाजूचं आहे हे तुम्ही समजून घ्या. त्या मध्य प्रदेशात हसनदेव नावाचं जंगल कापलं, अदानीले तिथचे दगडी कोळशाच्या आणि लोहखनिजाचे कॉन्ट्रॅक्ट विकले, बंद जंगल, जल जंगल जमीन खतम, आदिवासी उघड्यावर पुरं. म्हणजे हे मुक्या अन्याले वर्तण्याचं आणि तुमची नड्डी पिचकाची. हो, तुमच्या अजी PM care fund माहित आहे तुम्हाला? PM care fund corona होता तर तुम्हाला गुगलवर गुगल पे, फोन पे, ठीक आहे, त्याच्यानंतर पेटीएम याच्यावर एक मेसेज याचा, PM केअरला मदत करा. आपली भावना होती, वा देशासाठी पैसे चालले बा, देश अडचणीत आहे. अरे काय टाटानं 500 करोड रुपये दिले, कोण 100 करोड दिले, कोण 200 दिले, कोण 100 दिले. आता तुम्हाला सांगतो, भारतीय राज्यघटनेतलं कलम 267 नावाचं कलम आहे, 267 आर्टिकल. हे म्हणते का जर देश अडचणीत आला, युद्ध झालं, भूकंप आला, पूर आला, देशावर कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली, तर भारताचा पंतप्रधान लोकांना आव्हान करन का तुम्ही आम्हाला मदत करा. लोक SBIचा अकाउंट नंबर देईन सरकार आणि त्याच्यावर लोक मदत करन आणि त्या पैशाचं ऑडिट करत असते. तो ऑडिट करणारा एक मोठा अधिकारी असते, त्याला Controller and Auditor General of India म्हणते. ह्या चोट्यानं काय केलं, त्याच्यावर पैसे नाही मागितले, यानं एक प्रायव्हेट ट्रस्ट तयार केला, PM care fund.
त्याच्यावर पैसे घेतले आणि त्याच्यावर त्याचं ऑडिट नाही केलं, त्याचा हिशोब नाही दिला. पैसे कोणाचे? तुमचे. पैसे कोणाचे? तुमचे. तुमच्या पैशाचा हिशोब नाही. आणि मग माहिती अधिकाराअंतर्गत एका पोट्यानं मग अर्ज टाकला तर त्याला म्हणे PM केअरची माहिती देता येत नाही. अबे चोट्या, पैसे किती जमा? माहित नाही. कुठे गेले? माहित नाही. अरे किती करोड रुपये जमा झाले याचा अता पताच नाही. हे तुमचे सर्वसामान्याचे पैसे आहे. इंदिरा गांधीच्या काळात युद्ध झालं, नेहरूच्या काळात युद्ध झालं, तर त्यांना गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल राज्यघटनेच्या तरतुदीनुसार तयार झालेल्या अकाउंटवर पैसे मागितले आणि ह्या चोट्यानं प्रायव्हेट फंड उभा केला आणि हिशोब द्यायला बी तयार नाही. बोलवा त्यानं मला कोण्या कोर्टात बोलवायचा आहे तो. एवढं बोलतो जी, एवढं बोलतो याच्या विरोधात मी पाहून राहिलो का याच्या विरोधात बोललो का ईडीचे धाड. हे आता तुमच्या इथं आहे उभं विखे पाटील पलटी. हा तिकडं का नसतं तर ईडीची नोटीस आहे ना उद्या. आणि मग वॉशिंग पावडर निरमा आहे, मशीन आहे त्याच्या वॉशिंग. 70,000 कोटीचा माणूस टाकला का वॉशून बाहेर निघते. आणि मग आता काही लोकायले सांगायला काहीच पर्याय शिल्लक नाही. आता का सांगायचं निवडणुकीत लोकायले का घेऊन जायचं? तर मग का केलं या पट्ट्यानं? मग ह्याचा पक्ष फोड, शिवसेना फोड, गुवाहाटी मार्ग, सुरत मार्ग गुवाहाटी. काही कारण नसताना साहेबाचा पक्ष फोडला. त्याला माहित होतं जेलमध्ये राहण्यापेक्षा सत्तेत राहिलेलं बरं बुवा. पण हे लक्षात ठेव जा का येणाऱ्या 13 तारखेला एवढं nilesh lanke साहेबाले मतदान करा का 4 जूनले जेव्हा रिझल्ट लागन तर 7 वाजता जेव्हा काउंटिंग सुरू होईल ना तर ते घड्याळ 10 वाजून 10 मिनिटांनी बंद पडलं पाहिजे. आणि ते बंद पडलेलं घड्याळ पवार साहेबाच्या चरणी यांना आणलं पाहिजे, आणाच लागन. कारण ते घड्याळ त्याच्याकडून चालू नाही होऊ शकत, त्याच्या चाब्या पवार साहेबाच्या हातात आहे. आणि मोदीनं एवढ्या सभा महाराष्ट्रात आजपर्यंत नाही घेतल्या, येऊन जाऊन महाराष्ट्र, येऊन जाऊन महाराष्ट्र, टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन? तर या माणसाचं खच्चीकरण करायचं. कारण उद्या जर 273चा इंडिया अलायन्सचा जादुई आकडा नाही झाला, 10-15 उमेदवार कमी असले सरकार स्थापन कराले, तर एकच माणूस आहे का ह्या आकड्याचा जादूगार आहे. कारण त्याला माहित आहे का ह्या माणूस सकाळी लंकेत पाठवते, शपथविधी घेते आणि लंकेले आग लावून 3 वाजता वापस बी आणते. असा एकच माणूस आहे, दुसरा माणूस नाही.
म्हणून ते एकाच माणसाला भिवून आहे सध्या. आणि मले कमाल वाटते राजो, पवार साहेब 84 वर्षाचे आहे. माया वर्धेत 43 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर होतो. 43 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर मध्ये त्या टफावर बसले वरत आणि बंद्या मिरवणुकीत 2.5 तास फिरले. ते रुमालावर थंड पाणी टाकत जाय बिसलरीचं आणि चेहरा पुसत जाय. मी कमाल केलं. काल अक्षरशः तब्येत बिघडली त्याची. मी तिथं पायापाशीच बसून होतो असं. तो जो व्हिडिओ व्हायरल झाला 84 वर्षाचा योद्धावाला, तो मॅच टाकला होय, तो मॅच शूट केला होय. ते शूटिंग करून नाही देत, मी लपून घेतला. अक्षरशः त्याले म्हणजे अक्षरशः तब्येत बरी नव्हती. 3-3 सभा एवढ्या उन्हात, भर उन्हात, एसीच्या गाडीतून पुन्हा उन्हात, एखादा कणपटून जाते माणूस. आमच्या इकडं तर डायरेक्ट हागवून उलट्याच लाग. चोट्यानं त्याची सबसिडी कमी केली.